Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर 'मांजा' लघुपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात. कोपरगाव, येवला, बाळापूर, मनमाड या ठिकाणी चित्रीकरणास प्रारंभ. सागर आर्ट फिल्म मनमाड निर्मित मकर संक्रांतीच्या शुभदिनी मांजा या सहाव्या लघुपटाचा मुहूर्त येवला येथील प्रसिद्ध प्रकाश भावसार पतंग सेंटर निवासस्थानी येवला वृत्त साप्ताहिकचे संपादक धीरज परदेशी, छावा संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोमासे, राष्ट्रवादी काँग्रेस येवला तालुका अध्यक्ष आबा आरखडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. दिग्दर्शक हिरामन मनोहर, सहाय्यक सचिन शिरसाट, पत्रकार संपादक सतीश परदेशी, कलाकार गोरख पगारे, कॅमेरामॅन योगेश गांगुर्डे, प्रकाश भावसार पतंग सेंटरचे संचालक अमित भावसार, शक्ती दानिश आदींनी चित्रीकरणाला सुरुवात केली. या लघुपटात सतीश परदेशी, शिल्पा सुकटे, विकास काकडे, गोरख पगारे, बालकलाकार सम्यक पगारे, जीवन कटारे आदी कलाकार भूमिका साकारणार आहेत. साई कुबेर मालिकेचे मार्गदर्शक दिनकर पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव, येवला, बाळापूर, मनमाड या ठिकाणी चित्रीकरण करण्यात येणार आहे. नायलॉन मांजाचा वापर थांबवावा व जीवितहानी टाळा हा संदेश या लघुपटात देण्यात येणार असल्याची माहिती सतीश परदेशी यांनी दिली आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
पारंपरिक धन पारंपरिक व्यवसाय हे करतो आम्ही, तर नायलॉन मांजा हा पुरेपूर बंद झाला पाहिजे, जेणेकरून पक्ष्याची हानी, जीवितहानी आणि माणसांना दुखापत हे टाळले जाईल. त्या त्याचे आपण बी सगळ्या जनतेने बी त्याचे सहकार्य करावे आणि विक्रेत्यांनी बी हे करावे त्यांना.
मांजा हा चित्रपट निर्मिती करण्यास या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यांच्या ह्या पिक्चरला आपल्या येवला तालुक्यातील तमाम पतंग शौकीनांकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच या निमित्ताने मी एकच सांगू शकतो की येवला शहरवासियांना, सर्व पतंग उत्सव प्रेमींना की मित्रांनो, आपण आपला आनंद साजरा करीत असताना दुसऱ्याला दुःख देऊ नये, यासाठी नायलॉन मांजाचा वापर टाळावा आणि नायलॉन मांजा आपण खरेदी करूच नाही. आणि दुसरं कोणी जर आपल्या शेजारचा करत असेल, कारण एका गच्चीवर दहा पंधरा लोक असतात, आपण समूहानं पे पतंग उडवत असतो, त्यामुळे आपल्या शेजारील आपल्या गच्चीवर कोणाकडे जर नायलॉन मांजा असेल तर तो त्याला वापरून देऊ नये, जेणेकरून आपल्याच कोणाच तरी बांधवांचं नुकसान होईल. आणि जो पतंग उत्सव बघण्यासाठी येतो त्या किंवा कोणाला माहीत नसतं, ते रस्त्यानं जातात, त्यांना दुःख होतं, हानी होती, गळा कापला जातो, दवाखान्यात जावं लागतं, अनेक तकलिफी असतात. त्यामुळं या निमित्ताने, आजच्या या मांजाच्या निमित्ताने, या पिक्चरच्या निमित्ताने मी सर्वांना हेच सांगतो की मित्रांनो, आजपासून आपण अशी एक शपथ खाऊया आणि हा संक्रांत उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करूया की नायनल मांजा वापरणं बंद आणि पतंग उडवणं जोरात चालू करणे. या निमित्ताने पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.